ही कहाणी आहे बाळूमामांच्या चमत्काराची एकदा संत बाळूमामा आपल्या मेंढ्यांसोबत गावाकडे निघाले होते रस्त्यात एक मोठी नदी होती पाणी वेगाने वाहत होता सगळे मेंढपाळ घाबरले आणि म्हणाले मामा आता नदी पार कशी करायची पाणी खूप वाढला आहे बाळूमामा शांत हसले आणि म्हणाले माझ्या लेकरांनो घाबरू नका विठ्ठल आपल्यासोबत आहे तेवढ्यात त्यांनी डोळे मिटून हात जोडले आणि विठ्ठलाचं नामस्मरण सुरू केलं क्षणात नदीच्या पारी दोन्ही बाजूला थांबलं मध्ये कोरा रस्ता तयार झाला सगळे थक्क झाले मेंढ्या लोक सगळे सुखरूप नदी पार गेले पलीकडे पोचल्यावर बाळूमामांनी नम्रपणे म्हटलं हे माझ्या सामर्थ्य नाही हा विठ्ठलाच्या आशीर्वाद आहे मनापासून श्रद्धा असेल तर देव नक्कीच मार्ग दाखवतो त्या दिवसानंतर लोक म्हणू लागले बाळूमामा म्हणजे चालता बोलता देव कथा आवडली असेल तर लाईक